अरे माणूस म्हणून काही किंमत आहे का नाही आपल्याला? त्यांनी कचरा कुठे बी टाकायचा, आपण उचलायचा. त्यांनी कुठे बी थुकायचं, आपण साफ करायचं. ज्या कचऱ्याचा वास बी त्यासनी सहन होत नाही ते आपण उचलतो ना, मग त्यांची मजुरी का सहन करायची?
कुठल्याही चौकामध्ये, शाळेमध्ये, दवाखान्यामध्ये कचरा थोडासुद्धा दिसला नाही पाहिजे.
गेले 2 दिवस सिंग चौकात कचरा साचू नये. भली मोठी बातमी आली पेपरात छापून. मीटिंग मध्ये काय उत्तर देऊ मी?
ओ दादा, ओ अहो निम्मा अर्धा सगळा रस्त्यावर गेला.
अरे तुमचं कामच आहे ते उचलायचं.
हा तरी नीट टाका.
ए ए बाबा, शिकली सवरलेली आहेत पण साधा कॉमन सेन्स नाही यांच्याकडे.
अरे अरे पण माणूस की आहे का नाही?
तुला कळत नाही का? अरे तू कोण आहेस, ते कोण आहेत?
मग काय मी कचरा का अंगावर घालून घेऊ? कचऱ्यापेक्षा आहे का नाही? या लोकांच्या कधी या लोकांच्या वागणुकीमुळे घुसमट झाले र माझी.
हे 3-4 लॅबचे रिपोर्ट आहेत. कदाचित थोडा अगोदर समजलं असतं तर काही होऊ शकलं असतं.
आम्ही तुम्हाला समजून घेतो, पण तुम्ही आम्हाला समजून घ्या म्हणजे झालं.
शहरात एवढा कचरा आहे, स्वच्छतेचे 3 13 वाजले आणि हे ए ग्रेडचे कागदी घोडे कोणी नाचवले?
माझा जो पॅच आहे की तिथं लय कचरा आहे रे, जरा साफ करून घ्या ना.
अरे इथं बाजार उठलाय सगळा. अरे सगळ्याची पळपळ चालू आहे इथं.
शहरात माझा परमळू हरपला, लाही लाही जीव ढिगाऱ्यात भरडला, गाव शहरात माझा परमळू हरपला.
स्वच्छता ही माझी पण जबाबदारी आहे. आमच्या शाळेत सुद्धा हेच शिकवतात.